नमस्कार, आज आपण कप साईज जर जास्त असेल आणि छातीमध्ये ब्लाऊज तुमचा जर चपटा बसत असेल तर पेपर पॅटर्न बनवताना कोणता बदल केला गेला पाहिजे हे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगणार आहे. कपड्यावर वाढवायचं कुठे, पॅटर्न बनवताना कपड्यावर कुठे कमी जास्त करायचं, हे छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे कटिंगमधले बारकावे तुम्हाला व्यवस्थित समजतील. आता ह्या ठिकाणी आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं तीस छातीच्या मापाचं ब्लाऊज, त्याचं पॅटर्न बघितलं. आज तीस छातीच्याच मापाचं ब्लाऊज बघणार आहोत. फोर टक्स ब्लाऊजमध्ये छातीचा गोलवा जर तुमचा जास्त मोठा आहे आणि साध्या पद्धतीने शिवलं तर छातीत चपटा बसत असेल आणि तुम्हाला गोलवा फुगीर हवा असेल तर पॅटर्नमध्ये काय छोटासा बदल केला गेला पाहिजे हे आपण बघणार आहोत. आता आपण इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. यामध्ये मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग आपण सोबत काढणार आहोत. तर पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपण इकडनं एक इंच अंतर आधी सोडून देणार आहोत आणि मग पॅटर्न बनवणार आहोत. आता हे अंतर कशासाठी सोडलं हे देखील आपण पुढे बघणार आहोत. हे एक इंच अंतर सोडून आपल्याला सगळी मापं नंतर टाकायची आहेत. हे जे वाढवलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. त्यामुळे कटिंग करताना मागच्या भागातून आपण हे जे वाढवलेलं अंतर आहे ते काढून टाकणार आहोत. ते काढायचं कसं तेही आपण बघणार आहोत. आता जे एक इंच अंतर सोडलं इथून पुढे आपल्याला आता पॅटर्न टाकायचा आहे. मग इथे टाकणार आहोत ब्लाऊजची उंची. आता ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार तुम्ही त्यात एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. बारा इंच जर तुमच्या ब्लाऊजची उंची असेल तर एक इंच ऍड करून तुम्हाला हे अंतर तेरा इंच घ्यायचं आहे. आता माझं तेरा इंच आहे त्यामुळे एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतर मी घेतलं चौदा इंच. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे शोल्डरचं माप, हे चार्टनुसार टाकायचं आहे. आता इथे शोल्डर आपण घेतलं पावणे पाच इंच. प्रत्येक छातीच्या मापानुसार सगळी ही मापं बदलत असतात. हे झाले ते शोल्डरचं माप. त्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचं आहे मुंडाखोलीचं माप. मुंडाखोली घ्यायची आहे पाच इंच. हे पाच इंचावर ह्या ठिकाणी मार्किंग करून घेतलं, आंतरपट्टीने जोडून घेतलं. ज्या ठिकाणी आपण हे पाच इंच अंतर घेतलेलं आहे इथे टाकणार आहोत छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. ज्या ताईंना आतमध्ये शिलाई मार्जिन कपडा जास्त नको पाहिजे तर त्यांनी दोन इंचाऐवजी दीड इंच शिलाई मार्जिन सोडलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर कमर घेराचा चौथा भाग अधिक दीड इंच शिलाई मार्जिन किंवा दोन इंच शिलाई मार्जिन किंवा ह्या पॉइंट पासून खाली पट्टीने सरळ घेतलं तरी चालणार आहे. आपली ही पॅटर्नची पद्धत अगदी सोपी आहे. शाळा न शिकलेल्या ताई, ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्या ताई सुद्धा अगदी ह्या पद्धतीने जर पॅटर्न बनवतील त्यांचं पॅटर्न परफेक्ट होऊन त्यांचा ब्लाऊज अगदी प्रॉपर अंगामध्ये बसणार आहे. आता इथे आपण घडीचा पेपर घेतलेला आहे, त्यामुळे मागचा मुंडा पुढचा मुंडा दोन्हीही आकार आपण इथे देणार आहोत. आता प्रथम मागच्या मुंड्याचा आकार देऊया. मागच्या मुंड्याचा आकार देताना ह्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला आपल्याला दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे जे छातीचा चौथा भाग हा मार्किंग होता, हा पॉइंट हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत आपल्याला इथे गोलाकार द्यायचा आहे. मुंड्याचे आकार देण्याची पद्धत सेम अशीच वापरा, म्हणजे तुमचं मुंढ्यात ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. त्यानंतर ह्या पॉइंट पासून इथे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं आणि हे जे मार्किंग आहे ह्या अंतराचा मध्य केला. मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार दिला. बोटनेक मध्ये पण कशा पद्धतीने पॅटर्न बनवायचं हे पण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तीस छातीच्याच मापाचं आणि बोटनेक मध्ये कशा पद्धतीने शोल्डर मुंड्याची मापं वाढवायची, मुंड्याचे आकार कसे द्यायचे हे बघणार आहोत. त्यानंतर आता इथे घेणार आहोत गळाखोलीचं माप. गळाखोलीचं माप इथे दोन इंच घेतलं. आता बऱ्याच ताईंना हे जे तयार शोल्डर होणार आहे, आता इथे आपण आकार कट करणार आहोत. हे जे तयार शोल्डर आहे म्हणजे शिवून तयार खांद्यावर आपली ही पट्टी येणार आहे. एखाद्या ताईंना ही शोल्डरची पट्टी मोठी हवी असते. जर तुम्हाला ही शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर पाव इंचाने कमी करा, तुमची शोल्डरची पट्टी वाढणार आहे. इकडे अंतर वाढवायचं नाहीये. जर तुम्ही हे तया-, शोल्डरचं माप जर वाढवलं तर तुमचं ब्लाऊज शोल्डरमध्ये उतरेल, त्यामुळे अंतर गळाखोलीचं कमी करा आणि ही शोल्डरची पट्टी वाढवा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार इथे पट्टी कमी जास्त तुम्ही करू शकता. किंवा एखाद्या ताईंना ही तयार शोल्डरची पट्टी अगदी एक दीड इंचाचीच हवी आहे छोटी, तर तुम्ही हे गळाखोलीचं अंतर वाढवून घ्यायचं आहे. हा छोटासा बदल लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ब्लाऊज शिवायला सोपं जाईल. त्यानंतर इथे पुढच्या गळ्याचं माप टाकायचं आहे. खालच्या भागावर आपण मागच्या गळ्याचं माप टाकणार आहोत. आता पुढच्या गळ्याची उंची आहे पाच इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेपाच इंच. इथे हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि मग गळ्याला आकार देऊया. गळ्याला आकार द्यायची पण पद्धत अगदी सोपी आहे. इथे कोपऱ्यातच गळ्याला गोलाकार द्या, पूर्ण वरपर्यंत हात गोल नेण्याची काही गरज नाहीये. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला योगपट्टीचं माप टाकायचं आहे. काल आपण बघितलं, तुमच्या आवडीनुसार योगपट्टी कमी जास्त करू शकता, त्याच्याने तुमच्या ब्लाऊजमध्ये फिटिंगमध्ये कुठलाही बदल होत नाही. योगपट्टी छोटी हवी असेल तर अंतर कमी करा, इकडच्या अंतरापेक्षा इकडचं अंतर अर्धा इंचाने कमी घ्या. आता इकडे जर मी साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे तर इकडच्या बाजूला हे अंतर मी तीन इंच घेणार आहे. आता हे अंतर पट्टीने पूर्ण इकडे जो एक इंच वाढवलेला आहे तिथपर्यंत जोडून घ्यायचा आहे.
हे अशा पद्धतीने. मग आपण हा जो एक इंच अंतर वाढवलेला आहे गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं आहे. आता हे कशासाठी केलं हे पण बघणार आहोत. हे अशा पद्धतीने गळ्यापासून इकडे तिरकस जोडायचं. हे वाढवलेल्या भागामुळे तुमचं ब्लाऊज छातीमध्ये अगदी परफेक्ट आणि फुगीर बसणार आहे. जे तुमचं चपटं बसतं ते चपटं न बसता प्रॉपर फुगीर बसणार आहे. मग त्यानंतर हा जो पॉइंट आहे एक इंच सोडून द्यायचा, ह्या पॉइंट पासून इथे छातीचा दहावा भाग हे माप टाकायचं. छातीचा आता तीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, छातीचा दहावा भाग आहे तो तीन इंच, हे तीन इंचावर मार्किंग केलं. मग ह्या टक्सची उंची घ्यायची आहे दीड इंच, हे दीड इंचावर इथे मार्किंग केलं. आता ह्या टक्सचं शिवण आपण इतर वेळेस पूर्ण शिवण एक इंच करतो, पण आपण इकडचं अंतर वाढवलेलं आहे, इथे खोलगट भाग आपल्याला पफ तयार करायचा आहे, कटोऱ्यासारखा खोलवा ह्या ब्लाऊजला आणायचा आहे, त्यामुळे हा टक्सची शिवण आपल्याला दीड इंच करायचा आहे, पूर्ण शिवण दीड ते दोन इंच करायचं आहे. मग इकडच्या बाजूला एक इंच केलं, इकडच्या बाजूला एक इंच मार्किंग केलं, म्हणजे हा टक्स आपण पूर्ण दोन इंच शिवणार आहोत. म्हणजे खोलगट भाग अगदी सुंदर तयार होतो. आधीचा ज्यावेळेस आपण हे अंतर वाढवलं नव्हतं तेव्हा पूर्ण टक्स आपण हा एक इंच शिवला, आता हा अंतर वाढवल्यामुळे हा टक्स पूर्ण आपल्याला दोन इंच शिवायचा आहे. मग ह्या पॉइंट पासून इकडे काच बटन पट्टीच्या बाजूकडे दीड इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचावर मार्किंग केलं. टेप धरण्याची पद्धत लक्षात घ्या, टेप असा ह्या पॉइंट पासून आपल्याला तिरकस धरायचा आहे आणि ह्या पॉइंट पासून मुंडा खोलीकडे पण दीड इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता हा टक्स नेहमीच्या पद्धतीने अर्धा इंच शिवायचा आहे, तो टक्स जास्त शिवण्याची काही गरज नाहीये. हा झाला काच बटन पट्टीकडचा टक्स, आपल्याला हा शिवण करताना अर्धा इंचच करायचा आहे. फक्त शिवणातला बदल इकडचं अंतर वाढवणं आणि ह्या टक्सचं शिवण. फिटिंगच्या बाजूकडचा जो टक्स आहे तो पाव इंच शिवायचा आहे आणि मुंढ्यातला जो टक्स आहे तो देखील आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. आता ह्या पाव इंच टक्स शिवण्यामुळे काही तुमचं मुंढ्यात ब्लाऊज काचणार नाही किंवा टाईट होणार नाही. बऱ्याच ताईंचं कमेंट येते की हा टक्स शिवल्यामुळे मुंढ्यातलं अंतर कमी होईल का, तर नाही, हा टक्सच्या शिव अगदी पाव इंच शिवल्यामुळे अंतर काही कमी होणार नाही, कारण आपण शिलाई मार्जिन जास्त ठेवलेली आहे दोन इंच, त्यामुळे मुंड्यामध्ये शिवताना कुठलीही तुम्हाला अडचण येणार नाहीये. आणि ह्या ठिकाणी योगपट्टीला अर्धा इंचाचा गोलाकार द्यायचा आहे. आता हा गोलाकार देत असताना ह्या ठिकाणी जिथे टक्स आलेला आहे टक्सच्या प्रॉपर खालच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायचा आहे आणि ह्या योगपट्टीला छोटासा अर्धा इंचावर असा गोलाकार शेप द्यायचा, म्हणजे छातीच्या ठिकाणी हे ब्लाऊज अगदी प्रॉपर बसतं. आता कपड्यावर वाढवायचं कुठे ते पण बघणार आहोत, त्याआधी याचं आपण कटिंग करून घेऊया आणि मागच्या गळ्याला आकार देऊन कपड्यावर वाढवायचं कसं ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचा व्हिडिओ हवा आहे त्यानुसार कमेंट करायला भरपूर साऱ्या कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका.
आता हा एक्स्ट्राचा पेपर आहे तो बाजूला काढून ठेवूया. इथे आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्हीही पॅटर्न तयार झाला. कमी वेळामध्ये पेपर पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. आता थोड्या वेळाकरता हा मागचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि पुढच्या भागातलं कटिंग कसं करायचं ते बघूया. सर्वात प्रथम हा मुंढ्याचा आकार कापा. बऱ्याच ताईंचं काय होतं, हे दोन आकार दिल्यामुळे आकार कापायचा जर राहिला तरी ब्लाऊज तुमचा बिघडू शकतो, त्यामुळे मुंढ्यातला आकार प्रथम कापून घ्यायचा. तसेच आपले ऑनलाईन क्लासेस पण चालू होणार आहेत, त्याचं तुम्हाला माहिती पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगितली जाईल. किती तारखेपासून आपण ऑनलाईन क्लासेस चालू करत आहोत, कशा पद्धतीचे क्लासेसची पद्धत असणार आहे ते पण सांगितलं आहे. स्क्रीनवर माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. तुम्हाला जर काही क्लास संदर्भात अडचण असेल तर तुम्ही मला फोन करून विचारू शकता. आता इथे गळ्याचं कटिंग करून घेऊया. गळा कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. हे साईडचं जे अंतर वाढवलेलं आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही, त्यामुळे मागच्या भागातून आपण तो वाढवलेला एक इंच अंतर कापून टाकणार आहोत. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता ज्यावेळेस आपण कपड्यावर ठेवणार तेव्हा इकडची बाजू आणि इकडची बाजू दोन्हीही भाग आपल्याला कपड्यावर अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे. ही बाजू आणि ही बाजू अर्धा अर्धा इंच म्हणजे तुम्हाला शिवण्यासाठी जेवढा कपडा वाढ लागणार आहे तेवढा वाढवायचा आहे. कारण फिटिंग करताना मागचा भाग आणि पुढचा भाग बऱ्याच वेळेस काय होतं, हे जे अंतर आहे हे जे आहे फिटिंग करताना जर आपण इथे कपडा वाढवला नाही तर मागचा भाग मोठा होतो, पुढचा भाग छोटा होतो, मग फिटिंग करताना ब्लाऊज खेचला जातो. तसं न करता ह्या ठिकाणी जर तुम्ही दोन्ही भाग वाढवले व्यवस्थित तर शिवण करताना फिटिंग प्रॉपर तयार होईल. आता हा भाग थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया आणि मागच्या भागामधून हा एक इंच आपल्याला कट करून टाकायचा आहे, जो आपण पुढच्या भागासाठी वाढवलेला होता तो. इथे एक इंचावर मार्किंग करून घेते आणि हे वाढवलेलं काढून टाकते. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कोणत्याही छातीच्या मापाचं ब्लाऊज शिवू शकता. यूट्यूबला आपल्या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड आहेत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यानुसार तुमच्या आवडीचं कोणतंही ब्लाऊज शिवू शकता. आता हा जो वाढवलेला एक इंच होता तो फक्त पुढच्या भागासाठी आपण मागच्या भागातून हे काढून टाकलेला आहे. आता इथे पुन्हा गळाखोलीचं अंतर घेऊया. गळाखोली घेतली इथे दोन इंच. गळ्याची उंची घ्यायची आहे, उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. नऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेनऊ इंचावर मार्किंग केलं. चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा.
आणि इथे गळ्याला कोपऱ्यातच आकार दिला. आता इथे सगळे पॅटर्न बनवताना गोल आकार दिलेला आहे. तुम्हाला कॅनव्हासचे गळे बनवायचे असेल, कोणताही गळा बनवायचा असेल, तुमच्या पद्धतीने इथे चौकोनी गळा बनवू शकता, कोणताही आवडीनुसार गळ्याचा आकार बनवू शकता. फक्त कॅनव्हासचे गळे बनवत असताना गळा कापू नका. इथे कॅनव्हासचा गळा जोडल्यानंतर कपड्यावर आपल्याला गळ्याचं कटिंग करायचं असतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे साडेतीन इंचावर आणि उभा टक्सचं शिवण आपल्याला गळ्याच्या उंचीपेक्षा पाच इंचाने कमी करायचं आहे. मग चार इंच उभा शिवणार आहोत आणि आडवं शिवण त्याचं पूर्ण टक्सचं शिवण एक इंच करणार आहोत. इकडच्या बाजूला अर्धा इंच आणि इकडच्या बाजूला अर्धा इंच, सेम अशा पद्धतीनेच आपल्याला टक्सचं शिवण करायचं आहे. आता गळ्याचं कटिंग करून घेऊया. याला कोणत्याही प्रकारची बाही तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. हे झालं आपलं कप साईजनुसार ब्लाऊज छातीत चपटा बसू नये तर कशा पद्धतीने कटिंग केलं गेलं पाहिजे हे लाव सांगितलं आहे. यात बाहीचा व्हिडिओ नाहीये, तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची बाही तुम्ही ह्या ब्लाऊजला लावून सुंदर असं ब्लाऊज शिवा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर भरपूर साऱ्या कमेंट करा. धन्यवाद.